हो गं सुमित्रा, मला एक गोष्ट तुला विचारायची आहे. हे मंदिर तुनं केव्हा घेतलं बा?
हे मागच घेतलं. थोडे थोडे पैसे जमा करून ठेवले मी ना आणि घेतलं.
हां हां हो, गोष्ट खरी आहे. प्रत्येकानं पैसे जमा करून ठेवले पाहिजे जीवनामध्ये. ब- बघा मित्रांनो, आम्ही सुद्धा एक ॲप्स बनवलं. हे बघा, असं हे आपलं ॲप्स आहे, प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे. जमा खर्च नोंदवही आपण लिहिलं, अं, शेतकरी बुक असेल कसे काही लिहिलं तरी आपलं ॲप्स येऊन जाऊ जाते. आता हे बघा, यात आपण क्लिक करायचं, हे असं उघडायचं, ते आपण घरगुती जमा खर्च लिहू शकतो. शेतकरी आपलं जमा खर्च लिहू शकते, कोणाला किती दिले, मजुराचे किती आले, शेतीचा खर्च किती झाला, फवारणीले किती लागले, बियाणाले किती लागले, सर्व लिहू शकता. दुकानदार लोकांसाठी सुद्धा हे बघा, ग्राहक जोडू शकता, वस्तू पाहू शकता, आजचा हिशोब रिपोर्ट, आजची विक्री तारखेनुसार रिपोर्ट, नफा रिपोर्ट, विक्रीचा चार्ट सर्व दिसू शकते. सर्वप्रथम मी तुम्हाला हे दाखवतो पाय, घरगुती जमा खर्च कसा लिहायचा. हे बघा, आता एक उदाहरण बघा, आपला हा झाला पगार आणि जमा, हे लिवायचं जमामध्ये लिहूनच आहे. आता हे बघा, पगार उत्पन्न, इथं नाव लिहायचं ग, आता एक मी थोडक्यात लिहितो आणि याचा सेव्ह करायचा आपण. आता हा व्यवहार झाला सेव्ह, याचा आला व्यवहार. हे बघा, पगार उत्पन्न, हे बघा एवढा आलं पगार. आता याचा आपण कोणाला आपण उधारी दिली, आता हे बघा आपण दोनशे रुपये उधारी दिली, कोणाला देतो आपण, हे बघा उसन उसनवारी दिली, हे बघा उसनवारी दिली. आता जी नावाची व्यक्ती झाला त्याला आपण दिली उसनवारी. हे बघा इथं आला बा खर्च, इथं याचा खर्च, याचं हे आपलं खरं उत्पन्न, यातून शिल्लक किती आहे आपल्या खात्यामध्ये इथं हे दाखवते. आता दुकानदार लोकांसाठी तुम्हाला सांगतो पाहता, हे बघा याचा आपण ग्राहक जोडू शकतो. हे बघा याचं आपण नाव लिहायचं. आता जी नावाची व्यक्ती, याचं नाव लिहिलं तुम्हाला तात्पुरतं लिहून दाखवतो, जोडलं पहा जे नावाची व्यक्ती. आणि याचा आपण आपण हे बघा आता सामान बाकी याचं जोडूनच आहे, पण आपण या वेगळं सामान जोडून पाहू आता. हे बघा आता हां आता पोहा, आता पोहा जोडला, पोहा पोहे हां आपण घेतला केवढ्या आपण आपण अठ्ठावीस रुपयाला घेतलं आणि विकणार केवढ्या आहोत, तीस रुपयाला विकणार आहोत. आणि किती वस्तू आपल्या पाहिजे शिल्लक आहे, एवढे आपण किलो शिल्लक आहे आपल्या पाहिजे. हे बघा जोडले आपण पोहे सर्व जोडले. आता आपण बिल बनवायचं, हे बघा असं आपण बिल बनवायचं. आता आपण येतं ग्राहकाचे नाव शोधायचे, हे बघा रमेश, रमेश लिहिलं येतं, येतं वस्तू जोडायची. खाद्यतेल हे बघा ऐंशी रुपये किलो, एक उदाहरण समजायचं तर पंधरा लिटरचं आपल्याला घ्यायचं आहे, तर पंधरा लिटरचे किती होते, हे बघा बाराशे रुपये होते पंधरा लिटरचे. आता हे बघा आपण पावमध्ये सुद्धा लिहू शकतो, साबुदाणा ऐंशी रुपये किलो आहे, तर आपल्याला पाव भरत घ्यायचा आहे, झिरो पॉईंट पंचवीस म्हणजे पावभर. हे बघा पावभराचे किती झाले पैसे बघा, वीस रुपये झाले पावभराची. साखर आहे साठ रुपये किलो, आपल्याला फक्त साखर हे बघा झिरो पॉईंट पाच म्हणजे अर्धा किलो घ्यायची आहे, अर्धा किलो तर किती झाले पाच, तीस रुपये झाले अर्धा किलोचे. हे बघा यात आपण जतन केलं डायरेक्ट तर आपली उधारी राहते, रक्कम आपल्याला वापस द्यायची असेल तर यात आपण रक्कम भरायची. हे बघा अशी रक्कम भरली आपण तर आपलं बिल नील होऊन जाते, बिल दाखवत नाही. तर आम्हाला आता तुम्हाला बिल दाखवायचं आहे, आता हे मी रक्कम मी भरत नाही, काढून टाकतो, बिल जतन करा. आता हे बघा उधारी रिपोर्ट याचा आला पा, आला इथं उधारी रिपोर्ट आला का नाही, याचा आपण क्लिक करा तर इथं पैसे आपण भरू शकतो डायरेक्ट. हे बघा सहा आठ पाच पाच, हे बघा बिल झालं पहा आता बिल तुम्ही पाहून घ्या तुम्ही पद्धतशीर. पण आजची विक्री किती झाली याचं तुम्ही बिल पाठवू शकता व्हॉट्सअपमध्ये. हे दिसलं का तुम्हाला बिल? हे बघा किती वस्तू, कोणती कोणती वस्तू किती घेतली, किती झालं बिल, नगदी की उधार, सर्व काही तुम्हाला इथं दिसते. अशा अनेक गोष्टी आहे आपल्या जीवनातलं, आपण सर्व काम करू शकतो. नफा किती भेटला आपल्या, हे बघा तीनशे सात जुना, आता हा कालचा पण जुना नफा आहे, जुन एकशे तीनशे सात रुपये नफा झाला एकूण. तर हे बघा.